नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, शेतावरती भटकंती केल्यानंतर आम्ही आता आलो आहोत डोंगरची काळी मैना म्हणजेच करवंद काढायला. मित्रांनो, निसर्गाचा केवढा मोठा चमत्कार आहे की एवढ्या उन्हाळ्याच्या दिवसात सुद्धा या हिरव्यागार करवंदी आपल्याला करवंदाची झाडं आहेत ती अतिशय गोड अशी करवंद देत असतात. मित्रांनो, हा निसर्ग जणू चमत्काराने भरलेला आहे. कोणीही त्या झाडांना पाणी घालत नाही तरी निसर्गाच्या या देणगीने तो जणू बहरलेला आहे. सर्व झाडे ही करवंदाने बहरलेली आहेत. आपण पाहू शकता. आजूबाजूचा परिसर जरी उन्हामुळे सुकलेला असला तरी काही जी झाडं आहेत मोठी ती आजही म्हणजेच अतिशय उन्हाळ्याच्या काळातही
हम्म. खाऊन बघ, गोड आहेत का नाही.
हिरवीगार आहेत आणि करवंद, बाबळी यासारखी अनेक झाडं सुंदर अशी गोड अशी फळं देत आहेत.
हम्म.
तर मित्रांनो, हाच आहे निसर्गाचा चमत्कार. निसर्गाने मानवाला खूप काही दिलं आहे. मानवाने फक्त ते दोन्ही हाताने ओरबाडत ओरबाडून घेतलेलं आहे. आपण पाहू शकता निसर्गाची किमया आणि या डोंगर उतारावरती अतिशय गोड अशी करवंद काहीशी खाण्यासाठी आम्ही करवंद जमा केली. हिरवी करवंद लोणच्यासाठी मुंबईला घेतली आणि आत्ता आम्ही आलो आहोत, चाललो आहोत जांगळदेवाच्या मंदिरात मंदिरात. मित्रांनो, प्रत्येक वाडीच्या सड्यावरती प्रत्येक वाडीचा असा जांगळदेवाचं मंदिर असतं. जांगळदेव म्हणजे गुराख्यांचा देव. पूर्वीच्या काळी सड्यावरती गुरं चारण्यासाठी घेऊन जात. त्या गुराख्यांचा आणि गुरांचा पाठीराखा राखणदार म्हणजेच जांगळदेव. जांगळदेवाचं मंदिर हे प्रत्येक वाडीच्या सड्यावरती असतंच. हा जांगळदेव म्हणजे श्रीकृष्णाचा अवतार असंही मानलं जातं. आपण पाहू शकता आमच्या वाडीतील जांगळदेवाचं मंदिर एकोणीसशे एकोणनव्वदला या मंदिराची मंदिराचा जीर्णोद्धार झाला आहे आणि तेव्हापासून हे टुमदार असं मंदिर आहे.
त्यावेळी ज्या लोकांनी देणगी दिली होती, मदत केली होती, त्या सर्वांची नावं इथे लिहिलेली आहेत. महत्त्वाचं म्हणजे माझ्या वडिलांनी या मंदिराचं बांधकाम केलेलं आहे. बांधकाम आणि मिस्त्रीकाम माझ्या वडिलांनी केलेले आहे. समोर दिसणारी मंडपी त्यांनीच या मंदिरासाठी भेट दिलेली आहे. तर अशा प्रकारे हे वाडीचं जांगदेवाचं मंदिर आहे. आपण पाहू शकता, अतिशय टुमदार. आजूबाजूला या मंदिराच्या कुठलीही झाडं नाहीत, पण आजही तुम्ही उन्हाच्या दिवशी उन्हाळ्याच्या दिवशी गेलात तर येथे मंदिरात आतमध्ये गेल्यानंतर एकदम गारवा जाणवतो. मित्रांनो, हा देवाचाच चमत्कार आहे की एवढ्या भर उन्हातही या मंदिरात गारवा जाणवत असतो. त्यानंतर आम्ही सड्यांची भट सड्याची भटकंती करत करत घराकडे निघालो. अस्ताला जाणारा सूर्य काहीसा कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न केला. अस्ताला जाणारा सूर्य आणि सृष्टीचा चमत्कार आपण पाहू शकता. मानवाने कितीही ओरबाडलं तरी सृष्टी आपला रंग बदलत नाही. सृष्टी आपला जो नियम आहे तो बदलत नाही. काहीसा आता मानवाच्या अतिक्रमणामुळे थोडेफार बदल होत आहेत, निसर्गातही बदल होत आहेत, पण निसर्गाचा जो नियम आहे तो अविरत असा चालू आहे. घराला जाताना आम्ही निरोप होतो निरोप घेत होतो त्या या खोप्यांचा. शेतमालाचं संरक्षण होण्यासाठी तेव्हा छोट्या छोट्या खोपी उभारल्या जायच्या, म्हणजे छोटी छोटी घरं उभारली जायची. दगडमातीच्या भिंती आणि वरी वरती गवताने शाकारल्या जायच्या. अशा या खोपी आता अस्ताला जात चालल्या आहेत. वाढत्या शहरीकरणामुळे या खोपींची ही अवस्था झालेली आहे. आज शेती परवडत नाही म्हणून लोक मुंबईला चाललेले आहेत. शेती परवडत नाही, शेतीला माणसं नाहीत म्हणून लोक मुंबईला चालली आहेत आणि आता या खोपी ओस पडू लागल्या आहेत. आपण पाहू श पाहू शकता या खोपींचे अवशेष आता शिल्लक राहिलेले आहेत. मित्रांनो, वीस ते पंचवीस वर्षापूर्वी एक सुबत्ता होती, वैचारिक सुबत्ता समजा, धान्यांची सुबत्ता समजा, की येथे अनेक लोक नांदत होती, अनेक सुखी लोक या ठिकाणी शेती करून एकमेकांना सहाय्य करून या खोपींना पाहून असं वाटायचं की एखादी गावच वसलेलं आहे की काय. अशा प्रकारे सड्याचा निरोप घेऊन आम्ही आता घरी चाललो आहोत.
ही घरी जाणारी वाट म्हणजे ही घाटी एक दगडापासून बनवलेली ही पाखाडी आहे. मित्रांनो, ही सुद्धा आमच्या पूर्वजांनी केलेली एक अद्भुत अशी गोष्ट आहे की या डोंगर एवढा चढण्यासाठी, सड्यावर जाण्यासाठी व्यवस्थित पायवाट व्हावी यासाठी हा बनवलेला एक रस्ता आहे आणि हा रस्ता सड्यावरून गावाकडे चाललेला आहे. रस्ता उतरत असताना खाली काही माकड खुणावत होते, त्यांना नजरबंद करण्याचा प्रयत्न करत होतो आम्ही. तर अशा प्रकारे अविस्मरणीय असा अनुभव होता या सड्यावरती फिरण्याचा. मित्रांनो, कोकणात राहिलेला माणूस कितीही मोठा झाला, कितीही जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेला तर त्याला आपला गाव खुणावत असतो, आजूबाजूचा निसर्ग त्याला खुणावत असतो. आणि या निसर्गाच्या सानिध्यात कोकणात आल्यानंतर चार दिवस घाल घालवण्याचं सुख काय असतं ते आपल्याला येथे आल्यावर समजेल. मित्रांनो, कोकणात जन्म झाला, शहरात येऊन कामाधंद्यासाठी येथे आलो, पोट भरण्यासाठी येथे आलो, त्यामुळे ओढ ही कोकणाची आहे. म्हणूनच माझ्या चॅनलचं नाव ओढ कोकणाच्या कोकणातील मातीची, म्हणजेच ओढ आहे पण अविरतपणे सारखं जाता येत नाही म्हणून ओढ आहे. आणि ही ओढच आपल्याला आपल्या गावाबद्दल, आपल्या आजूबाजूच्या निसर्गाबद्दल खूप काही शिकवत असते. ही ओढच आपल्याला मायेचे बंध विणण्यास मदत करत असते. ही ओढच आपल्याला खूप काही सांगून जाते. म्हणूनच ओढ कोकणातल्या मातीची. आयुष्यात खूप काही करा, आयुष्यात खूप कमवा, पण आपल्या गावाला न विसरता, आपल्या या कोकणाला न विसरता, आपल्या तुम्ही जिथे कुठे असाल त्या गावाला नक्की भेट द्या. तो गाव तुमची वाट पाहत असतील, आजूबाजूचा निसर्ग तुमची वाट पाहत असतो. तुम्ही फक्त त्याच्या कवेत गेलं पाहिजे, या निसर्गाच्या कवेत गेलं पाहिजे, तरच मित्रांनो आपलं जीवन हे परिपूर्ण असतं. शहराच्या या भागदौडीच्या जीवनात हा निसर्गच आपल्याला चार सुखाचे क्षण देत असतो आणि हा निसर्गच आपल्याला हमेशा खुणवत असतो. तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या गावाबद्दलचे, तुमच्या शेतीबद्दलचे काही आठवणी असल्यास तर नक्की या कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अस्ताला जाणाऱ्या सूर्याला साक्षी ठेवून आम्ही घरी चाललो आहोत. आता दोन दिवसांनी मुंबईला जाऊ. मित्रांनो, हे निसर्गाच्या सान्निध्यात घालवलेले चार क्षण आपल्याला मुंबईला गेल्यावरती लढण्यासाठी स्फूर्ती देत असतात. या भागवून या धावपळीच्या जे जीवनात खूप काही शिकून जात असतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे दोन दिवसाचा आमचा गावचा दौ दौरा आटपून आम्ही उद्या मुंबईला चाललो आहोत. आणि या दोन दिवसांनी अगदी गणपती पर पर्यंत गावाला जाण्यापुरती आम्हाला खूप आनंदाचे क्षण दिले आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.